नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात? मस्त ना? मी पण छान आहे. तर आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, चटपटी, झणझणीत, चमचमीत, मस्त अशी सगळ्यांनाच आवडणारी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. ही कोणाला आवडत नाही असं होतच नाही, सगळ्यांना आवडते. आज आपण ही टेस्ट टिफिनसाठी ही रेसिपी बनवता बनवत आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने, छान. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, कसली मस्त लागते, सगळ्यांनाच आवडणार, अगदी न खाणारे पण खातील. करून बघा, एकदा ट्राय करा माझ्या पद्धतीने. कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेले, थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त वापरायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. अगदी अर्धा चमचा मी जिरं टाकलेले, जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं. भरपूर असा कांदा वापरायचा आहे आपल्याला. इथे मी तीन कांदे चिरलेले आहेत, अर्धा किलो बटाटे घेतलेले, त्याच्यासाठी मी तीन कांदे चिरलेले आहेत. तीन ते चार माणसांसाठी ही भाजी मी बनवत आहे. बटाट्याची भाजी तुमच्याकडे काय बोललं जातं, कोणाकडे बटाट्याची भाजी बोललं जातं, बटाट्याची चटणी बोललं जातं, वेगवेगळ्या पद्धतीने बोललं जातं. तर आपण ही आज वाटपाची बटाट्याची चटणी बनवणार आहोत. मस्त लागते मैत्रिणी, एकदम छान लागते. तुम्ही ही चटणी डोशाबरोबर खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते आणि पुरीसोबत पण खाऊ शकता. तर तेल टाकून घेतलेले, अर्धा चमचा जिरं टाकलेले, जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं मैत्रिणी. त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे, तीन कांदे घेतलेले. कांदा मस्त असा बारीक चिरायचा, तुम्ही उभा पण कांदा चिरून याच्यामध्ये टाकू शकता, तुम्हाला आवडेल तसा टाकू शकता. कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता मेन टेस्ट आहे याची, बटाट्याच्या चटणीची. कढीपत्ता थोडा जास्त टाकायचा, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला छानसा परतून घ्यायचा आहे आणि ह्या चटणीसाठी आपण मस्त असं सिक्रेट वाटण वाटणार आहोत. हिरवी मिरची घ्यायची, लसूण घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जिरं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर जास्त टाकायची मैत्रिणींनो. तर आपण बटाट्याची चटणी ही नेहमी मिरच्या चिरून करत असतो, मसाला मसाल्याचं वाटप करून बिलकुल चटणी बनवत नाही. पण नक्की एकदा माझ्या पद्धतीने वाटपाची चटणी बनवून बघा, अप्रतिम लागते, खूप इतकी युनिक, म्हणजे खूप तुम्ही बोलाल ना, तुम्ही जर एकदा ही चटणी बनवली ना माझ्या पद्धतीने तर अशीच बनवणार, एवढी मस्त लागते. तर आपला कांदा परततोय तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. मसाल्यामध्ये परत एकदा सांगते तुम्हाला, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे आणि कोथिंबीरचा आपल्याला इथे जास्त वापर करायचा आहे. कांदा आपल्याला खूप असा ब्राऊन होऊन द्यायचा नाही, कांदा थोडा परतून घ्यायचा आहे, कारण आपण जो हिरवा मसाला वाटलेला टाकणार आहोत ना त्याच्याबरोबर कांदा परतला जाईल. अर्धाच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी ते वाटण, पाणी आपल्याला टाकायचं नाही, जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप छान टेस्ट लागते या मसाल्याने. बटाटे मी रात्रीच उकडून ठेवलेले. मैत्रिणींनो, तुम्हाला समजा बटाट्याची चटणी बनवायची असेल ना, सकाळी बनवायची असेल तर रात्रीच बटाटे उकडून साल काढून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे बटाट्याची चटणी चिकट होत नाही मैत्रिणींनो, एकदम छान मोकळी अशी चटणी होते आणि टेस्टला पण वेगळी लागते. आणि तुम्हाला संध्याकाळी बनवायची तर सकाळीच बटाटे उकडून साल काढून फ्रीजमध्ये ठेवून द्या.
तर खूप छान अशी टिप्स आहे ही. आपण जेव्हा लगेच गरम गरम बटाटे टाकतो ना याच्यामध्ये कांदा वगैरे परतायला, तर एकदम चिकट चटणी होते. अशी चटणी बघ बनवून बघा तुम्ही, एकदम मोकळी अशी सळसळीत चटणी होते आणि टेस्टला पण वेगळी लागते. तर मसाला कांदा आपला छानसा परतून झालेला आहे. त्यानंतर मी ते हळद टाकलेली अर्धा चमचा. आता इथे बटाटे बघू शकता बिलकुलही ताटाला चिटकले नाही, हाताला पण नाही आणि एकदम मोकळे असे, खूप असे बारीक करायचं नाही आपल्याला, थोडेसे फोडी ठेवायच्या बटाट्याच्या, छान दिसतात खाताना. तर आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपण कोथिंबीर ऑलरेडी टाकलेली आहे, तुम्हाला हवी तर वरून तुम्ही टाकू शकता. तर नक्की मैत्रिणींनो तुम्हाला परत एकदा सांगते, नक्की करून बघा अशी बटाट्याची चटणी कसली मस्त भन्नाट लागते, चपातीसोबत खूप छान लागते. तुम्ही पुरीसोबतही खाऊ शकता, मस्त तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही खा, पण बटाट्याची चटणी एक नंबर आहे. आता छान असं आपल्याला सगळं बटाटे व्यवस्थित मिक्स करायचे, झाकण ठेवायचं मैत्रिणींनो आणि दोन दोन अडीच मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती मस्त अशी चटणी म्हणजे सगळं असं मिक्स होऊन येतं आणि छान अशी वाफ तयार होते. तर खूप छान तयार होते चटणी. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, युनिक चटणी आहे आणि वेगळ्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. माझ्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. आणि कोण नवीन मैत्रिणी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या क तुमचे काय डिमांड असेल माझ्याकडून रेसिपींच्या ते पण करा. काल मला एक इतकी छान कमेंट्स आलेली ना मैत्रिणी, मला एवढं छान भरून आलं ना. काय झालेलं, मी ढोकळ्याची रेसिपी दाखवली तर एका मैत्रिणीने ती आपली ती रेसिपी बघितली आणि ती रेसिपी बनवून त्यांनी एका म्हणजे जिथे ज्येष्ठ नागरिक आहे ना त्या लोकांसाठी त्यांनी तो ढोकळा बनवून दिलेला, माझ्या पद्धतीने बनवलेला. तर त्या त्यांना एवढा आवडला ना ढोकळा, तर त्यांनी मला एवढं छान म्हण त्या बोलल्या की हे सगळं श्रेय त्या म्हणजे त्या लोकांनी बोललं की एवढं छान ढोकळा, खूप छान ढोकळा झालेला आहे तुमचा. तर त्यांनी मला बोललं याचं श्रेय सगळं तुम्हाला जातं. म्हणजे खूप छान वाटलं. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब.